देतो चला घ्या पुढे कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही बोला बोला आदर्श महाराज आदर्श महाराज या सदनातले सन्मानिय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा सा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता संघ करणारा अध्यक्ष महाराज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य आहे त्या अध्यक्ष महाराज अजिबात ना, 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 बर नाही चला अध्यक्ष महाराज याच्यावर कारवाई झाली पाहिजे तुमच्याकडनं अध्यक्ष महाराज तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीचं आहे हे चुकीचं दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही काय करताय हे काय योग्य नाही हे काय योग्य नाही बराबर दंक तीस जून दोन हज़ार हे चुकी